मागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी आपण सन्माननीय आमदार आपले माधवराव जवळगावकर यांना आपण निवडून दिलं होतं.
पुढल्याच गेलं वळापूर मग.
पाच वर्ष त्यांनी काय केलं काय केलं नाही माझ्यापेक्षा आपल्याला सर्वांना या ठिकाणी माहिती आहे. परंतु जर या राज्यामध्ये या देशामध्ये जर महायुतीची सरकार असेल केंद्रामध्ये, जर उद्या या राज्यामध्ये जर महाविकास आघाडीची सरकार आली तर खरंच त्या सरकारकडनं आपल्या अपेक्षा पूर्ण होतील का, हा एक प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे.
हो इकडे
मग सरकार केंद्रामध्ये महायुतीची, जर राज्यात जर महायुतीचं एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा जर सरकार या ठिकाणी निर्माण होत असेल तर या महाराष्ट्रातला जनता, महाराष्ट्रातला मतदार बांधव आणि भगिनी भर भरून त्यांच्या पाठीमागं मत घेऊन उभे टाकत असतील आणि पुन्हा एकदा एकनाथभाई राज्याचे मुख्यमंत्री होत असतील आणि त्या सरकारमध्ये हदगावचा प्रतिनिधी आपला नसेल तर खऱ्या अर्थानं मला सांगा नुकसान त्यांचं होणार आहे की आपलं होणार आहे? कोणाचं नुकसान होणार आहे? दोन्ही तालुक्याचं नुकसान होणार, याच्यामध्ये कार्यकर्त्याचं नुकसान होणार, याच्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्याचं कुठलं काम होणार नाही. एवढंच नाही, पक्षाचं नुकसान होणार आहे, पक्षाचा कार्यकर्ता तुमचा पक्षात टिकणार नाही. एवढंच नाही, व्यापाऱ्याचं होणार आहे, मजुराचं होणार आहे, शेतकऱ्याचं होणार आहे. मोठ्या प्रमाणात आपल्या या भागामध्ये कुठल्याही आपत्तीमध्ये कुठलीही मदत तुम्हाला सांगतो सरकारकडून आपल्याला उपलब्ध होणार नाही. त्याचे कारण हे पुन्हा आपल्याला भेडसावणार लक्षात ठेवा. म्हणून महाराष्ट्रात सरकार येते. महाराष्ट्रामध्ये आज जर बघितलं आपण, एक्झिट पोल सांगते की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार एकशे पासष्ट जागा जिंकून महाराष्ट्रामध्ये सरकार बनवलेलं आहे. मग त्या एवढं सर्व आम्हाला कळत असताना पुन्हा आपण जर तुम्हाला हे हे पाठवलं तिकडे
जराच बाजूला अण्णा या
काय सवलत मिळणार आहे आपल्या?
या या की तुम्ही पुढे.
आपल्याला काही मिळणार आहे का? पाच वर्ष या पठ्ठ्याला पूर्ण क्रीडा केली.
बोल ना सुभाष इकडे लावून तिकडे लावून.
पाच वर्ष पाच वर्ष हा पट्ट्या थांबला नाही. कधी तामस किंवा उमरी असेल किंवा पाथर्ड असेल, हे कुठलं गवतवाडी वाळावाडी.
नाव असेल, काही असतील, जे काय गाव असतील, या गावातल्या शेतकऱ्याचे काय हाल आहे, खरंच लोकांना घरकुल मिळतायत का, खरंच सामान्याला राशन कार्ड मिळते का, राशनचा माल प्रत्येक गावामध्ये गोरगरिबापर्यंत जातोय का, शेतकऱ्यावर आलेली आपत्ती त्याला कुठेतरी त्याला मदत शेतकऱ्याकडून मिळते का, शेतकऱ्याच्या वीज पंपाला वीज आहे का, आमचा टिपू जळाला की मरला हे याला माहित आहे का? या पट्ट्याला काहीही माहित नाही. सुधारले कसं बघा, कसं सुधारलंय, त्याला पावडर लागते, गळ लागते, ठीक बा, सूर्यकांता पाटील असल्या तर ठीक आहे, काय हरकत नाही. याला काय करायचं
त्याला खायचं.
या माणसाला? आता मला बघा, मी असा काळा मिळा पुंदरा, मला जर तुम्ही पावडर लावलं, फेरान लावली लावली, तुम्ही भूतासारखा दिसेल की नाही? याच्या गाडीमध्ये फेरान लावली, पावडर, गाडीतून उतरायच्या पहिले दोघांमध्ये काय धंदा लावलाय ना, तुला दाखवायचं, नवरदेव तुला पाहायला यायला आहे का काही अशी परिस्थिती? अशी काही नाही. म्हणून तुम्हाला आम्हाला या ठिकाणी विचार करावा लागणार. आज माधवराव पाटील हा खाणार कोणी नाही, मी ते बोललो तर त्याचा उलट इतकंसं काटलं तितकंच सोडलं, म्हणजे वंशाचा दिवा करणार. हो, आजही तेच बोलतोय तुला. मी काय ते का नागेश पाटील हो का, बोलायचं बोलू नाही, बोलायचं बोलू नाही, बोलायचं बोलू नाही, बोललंय बिघडलंय, हल्लंय बिघडलंय. आता ह्याच नागेश पाटलांना तुम्हाला सांगतो, कळमनुरीमध्ये जाऊन संतोष बांगरला मतदान करा म्हणून सांगायचं. मोबाईल मध्ये आला तो फोटो, आलं काय म्हणतोय तो पट्ट्या, बांगरला मतदान करा, येळ या कोण खासदार केलं
आपणच केलं.
आणि पुन्हा अजून व्हिडिओ काढतो की मी असा म्हणलोच नाही. अरे तू म्हणलं की नाही? हे हे पॉलिसी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काल परवा ते संजय राऊत, उद्धव ठाकरे यांचा दलाल, तो कुठेतरी नांदेडला आला होता, तिथं आमच्या नागेश पाटलाला पोलिसांना आलो, मला ओळखीत नाही, ते म्हणलं मी कोण हो?
दोन शब्द इंग्रजीमधून पाठ करून दिले आहे आम्ही मेंबर ऑफ पार्लमेंट. बेइज्जती त्या पदाची तुम्हाला. जर या खासदार झालेल्या माणसाला साधा पोलीसवाला, पोलीस कॉन्स्टेबल एखादा तुम्हाला सांगतो त्याला ओळखीत नाही, तो सरळ बाजूला म्हणत असेल तर मला सांगा बेइज्जती त्याची की आपली? आपण मतदान केलं ना. मला तर सांगितलं त्यांना निवडून आल्या आल्या सुभाष वानखेडे मला कामच केलं नाही. आणि एवढे मतदान कुठं घेतलं? म्हशीकडे कोणी ठेवीत नव्हतं. आष्टीवर तुम्हाला दुधाच्या केली घेतल्या होत्या, दहा पाच म्हशी लागल्या होत्या. येऊन रोज मला हे नागेश पाटील सांगे, साहेब जाफराबादी सहा लिटर दूध देते. साहेब मुरा म्हशी जर घेतल्या तिला पाच किलो जर खते दिली तर ती कमी नाही, आठ आठ लिटर दूध देते. आपली डेअरी टाकली तर कोणी पण मला दिसून असते की म्हणजे का पाया कुणाला की या तालुक्यातल्या लोकांना करू की आमच्या घर बांधलं बटन मदत माझा दरवाजा बस दरवाजा काढाय माधवराव पाटील मधा नाही ना रे, खोटं सांगायला दिलं की तर मग काही ही परिस्थिती आहे. आणि काही काही लोकांनी नळ हात आणि काही भागामध्ये सोन्याचे नळ. मी नाही म्हणू कोण कोणते ते हे मला माहिती. काही घरामध्ये सोन्याचे नळ म्हणे बाथरूम मध्ये, काही बाथरूम मध्ये चांदीचे नळ. म्हणजे माझ्यासारखं तोट एखादं गेलं त्याला चांदीकडे घालायचं माधवराव, आणि त्याचं आलं की एक सोन्याची घालायचं. म्हणजे नवीन नळाची छुट्टीच उपटून काय हे परिस्थिती. आणि हे लोक पाहतील आणि हे पाहिल्याच्या नंतर लोक या मतदारसंघामध्ये येऊन चर्चा करतील, आबा बाबा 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 माधवराव पाटलानं बंगला केवढा बांधला, काय सोय त्या बंगल्यामध्ये. अरे बाथरूमच तुम्हाला दीड कोटीची आहे, माहित आहे, दीड कोटीची. हा, सगळं झाल्यावर पाणी तांब्यात घ्यायचं काम नाही, हात लावायचा नाही, बटन दाबलं की अहो मग तुम्ही कमीत कमी आम्हाला तुमची वास्तू दाखवायला तरी पाहिजे होती मोठ्या माणसाला की बाबा या आम्ही घर बांधलंय, सुभाष वानखेडे हदगावला घर बांधलंय, या रे म्हणलं सगळ्या तालुका नाता सगळ्या घरानं काय पाहायचं ते पहा, काय आहेच काय त्या विधामध्ये एवढं अगदी विदेशामधून मटेरियल आणून बांधलेलं घर विदेशातून, मग एवढा पैसा तुमच्याजवळ आलं कसा? आम्हाला चार क्विंटल पाच क्विंटल सोयाबीन एकरी व्हायला, तुम्हाला सत्तावीस आणि अठ्ठावीस क्विंटल एकरी सोयाबीन व्हायला कसं? आम्हाला तुम्हाला तो चाळीस टनाचा पस्तीस टनाचा उसाला आवरेज यायला आणि तुला दोनशे टनाचा आवरेज कसं काय यायला? मला हेच कळणार. आम्ही नांगरून नांगरून राहणार तुम्हाला तो नीट करायला, तुमच्या शेतात कमरा इतका गांजर गवत पिकायला कसं? हे पैसा यायला, याचा विचार तुम्हाला मला करायचा उद्या. म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मटका चालू आहे, जुगार चालू आहे, क्लबचे काकबाशा, त्याच्यामध्ये एक आहे आपल्या खासदाराला तर काही घोरत नाही बिचारांना, त्याला निवडून दिलं होतं आम्ही पाच वर्ष आमदार, त्याला काय लई पाप केलेत मी, मी काय कमी पाप केले वाटेल काय तुम्हाला? खूप पाप केले, आमदार केलं नागेश पाटलाला आम्ही, बरोबर आहे. आता आम्हाला वाटलं काहीतरी विचार तुम्हाला सांगतो करील तर लक्षात ठेवा, काहीही काम केलं नाही. पाच वर्ष त्या मुंबईमध्ये ताकबादशाह खेळत, पुन्हा काय करता, फोन आला, साहेब कुठे आहे तुम्ही? अरे अर्जंट मिटिंग आहे इथं मुख्यमंत्र्यांनी लावली. काय संबंधित तुझ्या मिटिंगचा? टाक एक का अख्खा पूर्ण पाच वर्ष या माणसानं खेळण्यात घातले आणि अख्खे दहा वर्षे तुम्हाला तो माधवराव पाटलानं पिण्यात, ढोलक वाजवण्यात आणि माया जमण्यात तुम्हाला सांगतो या ठिकाणी घातले. याला तुम्ही माफ करणार आहात का? हा प्रश्न मला तुम्हाला या ठिकाणी विचारायचा. पुन्हा असे लोकांना तुम्ही निवडून देणार आहात का? या माणसाला तुम्ही मतदान करणार आहात का? ज्याचं पोट जे माय आरक्षण होत राहते, चलत राहते, आपलं काम नव्हते, आपण मागणारे मागतात, करणारे करतात, देणारे देतात, त्याच्यामध्ये काय आता. आणि राजकारणामध्ये या निवडणुकीत आरक्षण मधात घालू नका. आता फक्त एकदा हे होऊ द्या, एकदा एकदा याचा पांडाळ होऊ द्या, नंतर मग आपण काय करायचं करू, आहे की नाही? आज काय करणारे करतात. म्हणून हे आज या हदगाव हिमायतनगर तालुक्यात कुठले गुत्तेदार काम करायले? किनवटचे, नांदेडचे, अर्धापूरचे, वसमतचे का पुसदचे. आज कुठल्या तरी कार्यकर्त्याला आहे का त्या? आज माधवराव पाटलाच्या जवळचे कार्यकर्ते, खोटं बोलत ना मागच्या जवळचे, याची आम्हाला घोषी करायची म्हणजे करायची.
कोणीकडे फिरायले? कौशल्य भेटली होती मला काल विजयराव. मी कौशल्यराव कुठं कुठं विजयराव कौशल्य कुठे निघाले? इतके दिवस हडपले होते म्हणून आता कोणी कोण आले? आता कसं काय तुम्ही माधवरावला कौशल्य? जाऊ द्या ना साहेब, काय झालं? राहतो संग संग मात्र युती केल्या. प्रत्येक कार्यकर्ता तुम्हाला सांगतो, प्रत्येक कार्यकर्ता याच्या तोंडातून एकच शब्द, हिदायत भाई आमच्या इथं तयारच असणार, बहुत खतरनाक है जी, बोले ऐसा आदमी देखा नहीं. अरे हिवशी सगळ्या लेकराच्या माग राहतं. त्याच्यामध्ये हातभार तुम्हाला आम्हाला सुद्धा या ठिकाणी लावायचा आहे. महाराष्ट्रात उद्या सरकार बांधवांनो या ठिकाणी येणार आहे आणि ही सरकार तुमच्या आमच्या अतिशय फायद्याची. माता भगिनी आमच्या इथं बसलेले आहेत, सर्वांना तुम्हाला विनंती करणार आहे, गावामध्ये सकाळी फिरा आणि सर्वात लाडक्या बहिणीला विनंती करा, पंधराशेतून एकवीसशेकडे जर जायचं असेल तर बाबुराव कदम आपल्याला या ठिकाणी निवडून आणावं लागते. आणि बाबुराव कदम निवडून आला तर महाराष्ट्रामध्ये सरकार तुमची बनली पाहिजे आणि सरकार जर बनली तर तुम्हाला दोन हजार शंभर रुपये प्रत्येक महिन्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला या ठिकाणी उचलता येतील, लक्षात ठेवा. आज बरेचसे उद्योग या राज्यात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणलेले आहेत. जवळ तीन ते साडेतीन चार लाख बेकारांना या उद्योगाच्या माध्यमातून तुम्हाला उद्या रोजगार मिळणार आहे, नोकऱ्या मिळणार आता. म्हणून या महाराष्ट्राच्या विकासाचा जो गाडा आहे, हा गाडा हा महाराष्ट्र जो आज विकसित होत आहे याला थांबवण्याचं काम तुम्हाला मला या ठिकाणी बांधवांनो करायचं नाही. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो की उद्या वीस तारखेला बाबुराव कदम हे सर्वसामान्य कुटुंबातला माझा कार्यकर्ता आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सांगतो, मी फॉर्म टाकलाय होता, मी भरलाय होता फॉर्म. एवढं माझं खुश झालं, एवढं खुश झालं, एवढं खुश झालं, तीन चार दिवस दोन दोन बंपर पिलं, एवढं खुश झालं. का तर वानखेडे साहेबाचा फॉर्म आहे, आता काय घोर नाही म्हणजे कसे तीस चाळीस हजार तर खातेच खाते, मग आपण ते मधातून निघतोच निघतो. जरा चार तारीख येऊ दे, जरा चार तारीख येऊ दे. आता चार तारीख आता काल तर म्हणले बाबा ते नागेश पाटील यानं पैसे घेतले म्हणले, मी मागच्या वेळेस हे पैसे घेऊन मी काम केलं म्हणून लागले नागेश पाटील सांगू लागले बाबुरावचं काम केलं म्हणले. मी लोक आनंदाची गोष्ट नसलं केलं तरी तुम्ही केलं नाही रे, मला तेवढं तरी पुण्य तरी लागेल मला. नागेश पाटील हे पैसे पिसे घेणारा माणूस नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या लेकरा एक फक्त एक लेकरू आहे, त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही स्टेजवरून सांगा की वानखेडे साहेबांना तुमच्यापासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक रुपया घेतला.
तुम्हाला सुभाष वानखेडे आमदार केलं, सुभाष वानखेडेला आमदार केलं असल्यानंतर सुद्धा त्या निवडणुकीत सुद्धा तुमचा दहा पैसे जर सुभाष वानखेडे घेतला असता तर मुसलमानाची अवलाद लक्षात ठेवा. पैसे सुभाष वानखेडे अरे कोण हात रे, आयुष्यात कधी कोणाच्या रुपया हाताने जवळच्या कधी पन्नास एकर घातलो, आणखीन दहा वीस एकर घालतो, तू त्याची काळजी करू नको. हे सवय तुम्हाला आहे. सख्या भावाला तुम्ही चांगलं समजित ना, सख्या भावाचं तुम्ही वाटोळ करता. आता दिनेश पाटलाची तुम्ही वाट लावली, भले माणसं लक्षात ठेवा, त्याला तुम्ही न्याय देऊ शकत ना तर बाकीच्या लोकांना काय न्याय देऊ शकणार हे लक्षात ठेवा. म्हणून यांचा कुठेतरी तुम्हाला मला विचार करावा लागणार आहे. म्हणून उद्या वीस तारखेला बांधवांनो आपल्याला खूप काही या ठिकाणी काही आता काय सांगितलं काल अमित देशमुखनं मला ते एक मुद्दा राहिला की याला म्हणले मंत्री करतो माधवरावला मंत्री गुलेवार हे मंत्री म्हणा, ग्रामपंचायत मध्ये तोंड उघडलं नाही यानं. आयुष्यात दहा वर्ष आमदार पट्ट्या एखादी बातमी टीव्हीवर माधवराव पाटलाची आली का आपल्या? एखाद्या वर्तमानपत्रातून आलं का माधवराव पाटलांना ह्या हा प्रश्न उपस्थित केला, हदगाव हिमायतनगरला न्याय दिला, या प्रश्नावर आमचे आमदार बोलले, असा एखादा आला का कुठं टीव्हीवर रेडिओवर कुठं आली का? हे मंत्री कसं होईल? काय कमाल. अरे ज्याला जबान उचलता येत नाही, मत घेण्यासाठी जर तुम्ही याला मंत्री करता, आणि त्याचे कार्यकर्ते बॉस बॉस, शोलेमध्ये अमजद खान बॉस होत होतं की नाही? लोहा सिनेमामध्ये तुम्हाला सांगतो अमरीश पुरी बॉस होत होतं की नाही? बऱ्याच पिक्चर मध्ये तुम्हाला तो कादर खान, डॅनी, शक्ती कपूर हे बॉस राहतात, राहतात की नाही? आणि अखरीला बॉसचं काय होते याची कल्पना तुम्हाला? तोंड फुटोस रक्ता भंबा, अँब्युलन्स, हॉस्पिटल, बॉस कुठं आता आमच्या हॉस्पिटलमध्ये? अरे बॉस, या बॉसला आपल्याला हॉस्पिटलमध्ये पाठवायचं आहे, परंतु कोण्या पाठवायचं आहे? नांदेडच्या मुलमुलेच्या हॉस्पिटलमध्ये. मुलमुले माहित आहे ना तुम्हाला? नाही तर तुम्हाला सांगतो, हे येतो म्हणायला नाही निवडून येतो म्हणायला, लावा शर्यत केवढ्याची लावतात. चला आता चार दिवस बाकी आहे, तर पंचवीस एकर जमीन मी या ठिकाणी, माझ्याकडे पैसे तर नाहीत बापू, माझ्या पंचवीस एकर जमीन ठेवतो. पंचवीस एकर जमीनची शर्यत माधवराव पाटील किंवा नागेश पाटलांना येऊन माझ्या संघ लावावी. त्याची मै पंचवीस घ्या आणि तुमची पन्नास.
माधवराव जर आला तर मग पंचवीस घ्या आणि माधवराव पडला तर तुम्ही मला फक्त दहा द्या, मग पंधरा घ्या, जे होईल ते होईल. ए सुभाष वानखेडे माहित नाही का मला? तालाब में तिरने वाला मैं भी हूं. अरे या मतदारसंघात वीस वर्ष काम केलं, तंडेवाडे गाव गाव पातळीवर मी फिरतोय. सकाळ सहा वाजतापासून रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत चंडाळ हो. आज गाव गाव पेटून उठले. याचं नाव काढायला पाच हजार रुपयाचा भाव काढला तरी कोणी विचारायला तयार नाही, कोणी विचारायला तयार नाही. आता कार्यकर्ते तुम्हाला तो गावा गावातले थैल्या भरतील आणि एवढ्या थैल्या भरतील आणि आणून तुम्हाला तो आपल्या घरामध्ये टाकतील, लक्षात ठेवा. असे काही प्रकार उद्या घडणार राहतात. उद्धव ठाकरेचा प्रश्न इथं निर्माण झाला. काल परवा उद्धव ठाकरेच्या काहीतरी बॅगा तपासल्या. आता इथं मीडिया, मी मीडियाला एक सांगतो किंवा आमच्या निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे की उद्धव ठाकरे साहेबांच्या बॅगा सभेला येत असताना तपासू नका, सभा करून जाताना तपासा. कारण यांना बॅगा भरायला जमते, यायला खाली करायचं माहित नाही, लक्षात ठेवा. हे उद्धव ठाकरे साहेबांचं काम आहे. म्हणून बावचळलेले आहेत. शरद पवारचं इंजेक्शन आहे, राहुल गांधीचं सलाईन आहे, एका हाताला उद्धव ठाकरेच्या शरद पवारचं टिचराला इंजेक्शन आणि तो म्हणतो दंडाला राहुल गांधीचं सलाईन आहे. तेवढ्यावरच तुम्हाला तो ठाकरे चाललेत. मी काय बोललो, तुम्ही सीटा विकायले, कार्यकर्त्याकडून पैसे घ्यायले, याला काढा म्हणले पक्षातून. मला पक्षातूनच काढलं. सत्य बोललो. अहो नांदेडची सीट विकली तुम्ही, वाशिम विकली, दारव्हा विकलं, दिग्रस विकलं, लोहा विकलं, तुम्ही महाराष्ट्र अख्खा विकून टाकला. यायला वाटलं का मुसलमान मतदान देतात? कसे काय मुसलमान मतदान देतात? काय म्हणून देतात तुम्हाला मुसलमान मतदान? वक्फ बोर्डाचा प्रश्न आला होता तर पार्लमेंटमध्ये हे नागेश पाटील उभा टाकला होता का? तिथं थांबले होते का हे तुमचे सात का आठ नऊ ते तुमचे खासदार? एक तरी त्या दिल्लीमध्ये होतं का? एकही उभं टाकलं नाही. कोणी मदत केली तुम्हाला? एकाने मदत केली नाही. म्हणून बांधवांनो, ही काय ध्रुवीकरण आहे, हे समाजा समाजामध्ये ते निर्माण होत आहे. समाजा समाजामध्ये जे काही तुम्हाला दुरावा निर्माण करण्याचं काम सातत्यानं काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाते, हे कुठेतरी दूर झालं पाहिजे. हिंदू आणि मुसलमान असेल, शीख असेल, ईसाई, अठरा पगड जातीनं भरगच्च भरलेला हा देश आहे. या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये मुसलमान गेला, हिंदू गेला, लक्षात ठेवा, ख्रिश्चन गेला, ईसाई गेला, या हर एक जातीचा हर एक तरुण तुम्हाला सांगतो या लढ्यामध्ये शहीद झाले, तेव्हा कुठेतरी हा देश तुम्हाला मिळाला आहे, लक्षात ठेवा. त्यावेळेस कोणी हिंदू म्हणलं नाही ना मुसलमान म्हणलं नाही, फक्त हिंदुस्थान म्हणलेलं हे लक्षात ठेवा. आणि आझादीचे नारे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवा दिले. ही परिस्थिती आहे.
हे आज जे काय ध्रुवीकरण चालू आहे, हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान, चुकीचं आहे. सुभाष वानखेडे वीस वर्ष येत होता, तर आमच्यामधल्या एक मुस्लिम माणसाचं बांधवाने मला सांगावं, त्याच्या केसाला कधी धक्का लागला लक्षात ठेवा. हदगावाचे, हिमायतनगराचे कुठल्याही हिंदूंना सांगायचं की एखाद्या मुसलमानानं तुम्हाला केसाला धक्का लावला, कुण्या मुसलमानानं सांगायचं कुण्या हिंदूने एखाद्या त्याच्या केसाला धक्का लावला. फक्त हे काँग्रेसचं तुम्हाला सांगतोय षडयंत्र नाही, लक्षात ठेवा. म्हणून याच्या या कुठल्याही तुम्हाला सांगतो अफवावर बळी पडू नका, या खोट्या तुम्हाला सांगतो स्टेटमेंटवर बळी पडू नका. या आम्ही माणसं आहोत, तुम्ही माणसं आहात, सगळे जण मिळून हदगाव जसा आझादीच्या काळामध्ये सर्व जात एकत्र येऊन देश स्वतंत्र झाला, तसाच हदगाव आणि विधानसभा मतदारसंघ तुम्हाला आम्हाला सर्वांना येऊन एकत्र येऊन हा स्वातंत्र्य करणं आज काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या तालुक्याला, या विधानसभा क्षेत्राला तुम्हाला आम्हाला न्याय देणं ही तुमची आमची जबाबदारी नाही, कर्तव्य हे लक्षात ठेवा. हे कर्तव्य तुम्हाला पार पाडावं लागणार आहे वीस तारखेला. म्हणून सर्वांना विनंती की वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीसमोरचं बटन दाबा आणि यांना प्रचंड मतांना आपण या ठिकाणी बाबुराव कदम यांना विजय करा. या ठिकाणी सत्याचा विजय झाला पाहिजे, एवढंच फक्त चंग उराशी बाळा, एवढीच आपल्याला हात जोडून विनंती, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.